हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या लॉग व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आजच्या लॉगमध्ये तुम्हाला म्हणजे थंबनेलवरून तर समजलंच असेल की मी आज तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. तर मी माझी डिलिव्हरीची जी जर्नी आहे मी ती तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ॲक्च्युली तेव्हा मी सगळा पूर्ण शूट घेणार होते, म्हणजे स्टार्टिंगपासून शूट घेणार होते, कारण की तेव्हा मी लॉगिंग करत होते. आणि तुम्ही या अगोदरचे पण व्हिडिओ पाहिले असतील तर मी माझ्या म्हणजे बेबी शॉवरपर्यंत मी व्हिडिओचं म्हणजे शूट केले होते. म्हणजे जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला म्हटलं होतं, पण तेव्हा मी बऱ्यापैकी व्लॉगिंग करत होते. तर तसंच मग बेबी शॉवरपर्यंत मी लॉगिंग केलं आणि त्यानंतर मग थोडासा कंटाळा केला. म्हणजे मला असं वाटत होतं बेबी शॉवरनंतर की माझी delivery एक ते दोन दिवसातच होईल, कारण की आम्ही बेबी शॉवर झालं नंतर मी फोटोशूट ठेवला होता करायचा, तर तो आदल्या दिवशी झाला नाही आमचा, त्याच्यामुळे तो बेबी शॉवरच्या दुसऱ्या दिवशी ठेवला. तोपर्यंत म्हणत होती की माझी delivery नाही व्हावं, पण त्यानंतर एकदा माझा फोटोशूट झाला आणि मला असं वाटलं की आता माझी delivery कधी होईल कधी नाही, म्हणजे आता व्हायला पाहिजे असं मला वाटत होतं. तर मग माझी delivery पण त्याच्यानंतरही सात आठ दिवसानंतर माझी delivery झाली होती आणि मी पण वैतागून गेले होते तेव्हा. म्हणजे कसं की इतक्या दिवसाचा खूप वेट केला होता आणि नऊ महिने पण कंप्लीट झाले आणि मला जी डेट दिली होती तर मला डेट दिली होती का आठ जून दिली होती, तर त्याच्या दोन दिवस अगोदर बरोबर माझी delivery झाली. पण मग आम्हाला असं वाटत होतं की म्हणजे म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न पडले तेच मला त्यावेळेस पडत होते, म्हणजे मुलगा होईल की मुलगी होईल, म्हणजे काय होईल नेमकं, नॉर्मल होतं आहे की नाही होतं आहे, सीझर होतं का काय. तर असे भरपूर प्रश्न होते छोटे छोटे पण बा म्हणजे अशा गोष्टी होत्या की ते मी नोटीस करत होते. त्यामुळे मला बरेचसे असे प्रश्न पडत होते की नेमकं सगळं व्यवस्थित होईल का नाही, आणि त्याची भीती वेगळीच होती. का तर आपण आपल्या असं कानावर की काय काय येतं असं म्हणजे delivery बद्दल नाही का, म्हणजे असं. आणि कसं की माझं फर्स्ट एक्सपिरियन्स होता, म्हणजे साहजिक आहे ज्यांची फर्स्ट delivery होती त्यांना हे सगळे प्रश्न पडत असतील आणि तसेच मलाही पडले. तर असं झालं तर म्हणजे तेव्हा मला नऊ महिने म्हटलं तरी चालेल की माझ्या मी एकदम छोटी छोटी गोष्ट नोटीस करत होते माझ्याबद्दल म्हणा किंवा आजूबाजूच्या म्हणा, तर म्हणजे वेगवेगळी माहिती अशी गोळा करण्याचे पण प्रयत्न करत होते. मला बरेचसे प्रश्न पडायचे आणि असं होतं की आपण जेव्हा डॉक्टरकडं जातो तर सगळंच आपण विचारतो असं होत नाही. तिथे गेल्यानंतर आपल्याला क म्हणजे जे मोठे मोठे जे प्रॉब्लेम असतात ते आपण त्यांना डायरेक्टली म्हणतो, काही काही छोट्या छोट्या गोष्टी त्यांना आता विसरून जातो. तर मग सगळ्याच गोष्टी आपण डॉक्टरांसमोर म्हणतो असं पण होत नाही आणि तेवढा आपला टाईम पण नसतो. तर तिथे गेलं का नंबर वगैरे तर लावतो आपण, त्याच्यामुळे मग म्हणजे थोडा स्पेसिफिकच टाईम असतो प्रत्येकाला, मला असं वाटतं आहे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, आणि तेवढ्या टायमामध्ये आपण कवर करून घेतो. म्हणजे आपल्या जे काही डाऊट आहेत, क्युरीज आहेत ते सगळे आपण त्यांना शेअर करतो आणि त्यामध्ये आपण सगळे जे मोठे मोठे आपल्याला वाटतं प्रॉब्लेम आहेत ते आपण शेअर करतो त्यांच्यासोबत आणि ते जेवढं म्हणजे आपलं तेवढं सॉल्व्ह होईल तेवढं. पण त्यानंतर पण बस इतर वेळेस आपण घरी असतो, कुठे जातो किंवा काही पाहण्यात येतं, काही ऐकण्यात येतं, त्यावरून बरेचसे प्रश्न पडतात.
तर तसेच माझ्यासोबतही व्हायचं आणि मी वर असं बारीक असं लक्ष देत होते आणि म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टींवरती माझं ऑब्झर्वेशन राहायचं. आणि तर मग तेव्हाही तसंच होतं. आणि आता फायनली माझं बेबी शावर झालं का आता वेट करत होते ह्यांचा यायचा, तर तेही आले नवव्या महिन्यात. त्यानंतर मग आम्ही दोन तीन दिवसानंतर लगेच बेबी शावर करून घेतलं. घाईघाईतच केलं सगळं, फोटोशूट घाईमध्येच केला, त्याच्या मागं लगेच दुसऱ्या दिवशीच केला. म्हणलं की आता म्हणजे नाही का डेट पण दिलेली ती पण जवळच आहे आणि आपली delivery कधी होती आता इतक्यात म्हणजे सांगता येणार नाही, त्याच्यामुळं मग सगळं काही घाईघाईमध्ये चाललं होतं. तर मग तरी पण deliveryला खूप वेळ लागला, म्हणजे वेळ लागला त्यामुळे मला असं वाटतंय ती पाच ते सहा दिवसानंतर तरी आठवडा गेला माझा. तर एक आठवड्यानंतर माझी delivery झाली. आणि तरी पण माझं म्हणजे मी फोटो म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट करणार होती तशी, बट असं झालं की तेव्हा माझी अशी सिच्युएशन नव्हती की मला असं कम्फर्टेबल वाटत नव्हतं. ॲक्च्युली झालं काय तर म्हणजे कम्फर्टेबल कसं वाटत नव्हतं, ती एकतर म्हणजे पेन चालू झाले हे पण सुरुवातीला कळालं नाही. मला असं वाटलं नॉर्मल पेन होते, म्हणजे त्याच्या अगोदर नवव्या महिन्यामध्ये माझं दोनदा थोडेसे आजारी पडले होते, तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की थोडं त्याच्यामुळेच पोट वगैरे दुखत असं. पण आपलं एक लक्ष असतंच ना की आता नाईन मंथ पण कंप्लीट होत आला झाला आहे ॲक्च्युली, आणि मग आपलं पेन होतं आहे, मग ते पेन वेगळंच राहतं. तर मग नॉर्मली आधी पोट वगैरे दुखायला लागलं होतं, त्याच्यामध्ये माझे दोन दिवस मी घरीच काढले. म्हणजे मला असं वाटायचं, मम्मीला पण असं वाटलं की चांगलं दुखून द्यावं, मग त्यानंतर मग आपण नेऊ, असं चाललं होतं आमचं. की म्हटलं की घरीच दुखायला लागल्यानंतर मग नॉर्मल deliveryच होईल, कारण तर आपण अगोदर हॉस्पिटलमध्ये जाऊन बसायचं आणि मग त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर मग आपल्याला ते वेट करायला लावतात की नाही की लगेचच सिझेरियनला घेतात, तर असा प्रश्न पडायचा. त्याच्यामुळे मम्मी म्हणली का आपण थोडंसं वेट करू आणि मग त्यानंतर जाऊ. आणि मला पण हेच वाटत होतं आणि आम्ही अगोदर पण असंच त्यांनी आणि आम्ही पण असं डिसाईड केलं तर जोपर्यंत घरी नाही का दुखायला लागत नाही, पेन स्टार्ट होत नाही तोपर्यंत आपण हॉस्पिटलमध्ये नाही जायचं. आणि मग त्यामध्ये दोन दिवस चांगलं असं थोडं थोडं दुखत होतं. त्यानंतर तिसरा दिवस पण पूर्ण गेला, म्हणजे पूर्ण दिवस गेल्यानंतर मग रात्रीचं जास्तच दुखायला लागलं. मग त्यानंतर मग घरच्यांनी सगळ्यांनी घाई केली की आता जायलाच पाहिजे नाही का, म्हणजे सगळेच म्हणजे माझी हालत पण तशी राहिली नव्हती, म्हणजे कशी पेन तर होत होतं म्हणजे जास्तच दुखत होतं. आणि मग असं करता करता जास्त पेन वाढतही गेलं. मग असं वाटायला लागलं की आपण जास्त देर तर नाही केली, की ह्याच्या अगोदर जायला पाहिजे होतं, असं झालं. पण त्यानंतर आम्ही रात्रीच आलो आणि त्या दिवशी नेमकं हे अगोदर सुट्टीला आले तेव्हा तिकडे राहायचे, पण मग असं वाटायचं का आज होईल नंतर होईल पेन चालू, पण तेव्हा काही पेन चालू झालं नाही. आणि नेमकं असं झालं की ते इकडं आले आणि बोलले की मी उद्याच्याला पुन्हा येईल, आणि मग त्यामुळं मग इकडं आले ते. आणि मग त्या दिवशी मग लगेच मी त्यांना कॉल वगैरे केला मग संध्याकाळीच मग दहा अकरा वाजले होते आम्हाला घरून निघायला तिकडून, कारण की यांना येऊस तर एक तास गेला आणि भरपूर लांब आहे, त्याच्यामुळं पाऊण तास ते एक तास लागतं. पण त्यामुळं मग ह्यांना यायला एक एक तास लागला. आणि मग तिथं सगळं मग आम्ही सगळं बॅग वगैरे तर काही भरून ठेवली त्या दिवशी, म्हणजे पेन स्टार्ट झाले म्हणून मम्मीने एक तयारी केली आपली. आणि मला पण थोडं वेगळंच वाटत होतं, त्याच्यामुळे मम्मी म्हटलं का नाही म्हटलं आजच्याला आपल्याला जावंच लागेल हॉस्पिटलमध्ये. मग कन्फर्म शुअर करून मग मी ह्यांना कॉल केला. मग रात्रीचंच केला. मग असं वाटत होतं एक तर मग लगेच गेल्या गेल्या पण होती की नाही का आपण देर चाललो आहे म्हणजे लेट चाललो आहे असं पण वाट दोन्ही प्रश्न पडायला लागले मग. त्यामुळं मग केला यांना कॉल, म्हणलं काय असो मग हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ आपण अगोदर. मग पप्पा ते सगळे म्हणायला नाही म्हणे आता जा म्हणे हॉस्पिटलमध्ये. आणि मग ह्यांना कॉल केला मी, मग हे आले. आता ह्यांना येऊस्तोपर्यंत पण अकरा वाजले होते तिथं येऊस्तोपर्यंत, साडेदहा ते अकरा झाले होते. मग त्यानंतर आम्ही हॉस्पिटलसाठी निघालो. आणि तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलं असेल की मी एम एचमध्ये जास्त जात होते, का तर माझी त्या हॉस्पिटलमध्ये delivery होणार होती. आणि असं झालं पण असं होतं की तिथलचे डॉक्टर वगैरे सगळे मला म्हणजे मी एकदम काय म्हणतो आपण ओळख वगैरे झाली होती चांगली, मी त्यांच्यासोबत कम्फर्टेबल पण फील करत होते. का तर मला एक भीती वाटायची नाही का, म्हणजे फर्स्ट टाईम असं झालं ना, याच्या अगोदर काय माझं काही मोठं काय म्हणतो ना असं मोठं असं ऑपरेशन वगैरे काय झालेलं नाही. का तर साधारण आपण मी म्हणजे सर्दी वगैरे झाली किंवा कशाचा ताप वगैरे जरी आला तरी या अगोदर मी हॉस्पिटलला गेलेली नाही आहे. का तर माझं थोडंसं हॉस्पिटल वगैरे मेडिकलचं म्हटलं तर माझं थोडं वाकडंच आहे. तर मग त्यासाठी म्हणजे ह्याच्या अगोदर मी कधी हॉस्पिटलमध्ये पण गेलेली होती. आणि त्यामध्ये मग हे नऊ महिन्यामध्ये थोडीशी सवय झालीच, म्हणजे बऱ्यापैकी बऱ्याचशा गोष्टी मी नाही नाही म्हणता म्हणता मी सगळ्या म्हणजे आपल्याला आता हे करावंच लागेल, आपल्याला हे करावंच लागेल, असं करता करता मी नऊ महिने पार केले होते. आणि त्यानंतर मग त्या हॉस्पिटलला जायला लागले, म्हटलं आता नाईन मंथ चालू झालं, मग एक वेगळीच भीती होती मनात की आता नाही का delivery होणार म्हटल्यावरती. आणि मग काय म्हणतो आपण की सगळ्या ऐकल्यापेक्षा नाही का जेव्हा आपण अनुभवतो तेव्हाच त्या गोष्टी कळतात. आणि त्या ती स्टेज आली म्हटल्यावरती मग मला आणखी भीती वाटायला लागली होती. आणि मग म्हटलं की तिथे गेल्यानंतर मग दोन तीन वेळा म्हटलं अगोदरच जाऊन येत म्हटलं त्या हॉस्पिटलमध्ये, कारण की तिथल्या डॉक्टरांसोबत जराशी बोलल्यानंतर कॉन्टॅक्ट केल्यानंतर मग जर आपल्याला पण थोडंसं कम्फर्टेबल फील होईल, deliveryच्या टायमिंगला जर आपलं पण हे राहील, म्हणजे आपण भरोसा करू शकतो नाही का. म्हणजे कसं राहतं ना, एक सगळ्यांनाच प्र पडणार प्रश्न असं मला असं वाटतंय. आपला जीव थोडक्यात दुसऱ्याच्या ताब्यात द्यायचा म्हणल्यावर खूप भीती वाटते. आणि ती स्टेज होती म्हणजे माझी तेव्हाची सिच्युएशन तशीच होती, मला खूप भीती वाटत होती. आणि कसं राहतं म्हणजे खूप म्हणजे सगळ्यांना तर वाटतेच म्हणा, पण मला पण असं वाटत होतं की नाही का आपला जीव असं नाही का बरेचसे प्रश्न पडतात, काय काय डोक्यामध्ये येतं त्यावेळेस. आणि झालं असं की आम्ही गेलो आर्मी हॉस्पिटलमध्ये गेलो आम्ही.
तिथे गेल्यानंतरचे जे माझे ओळखीचे जे डॉक्टर वगैरे होते, जे माझी delivery करणार होते, तर त्यांची पोस्टिंग झाली आदल्या दिवशी, म्हणजे पोस्टिंग नाही झाली, सुट्टीवरती गेले होते ते आणि दुसऱ्या दिवशी येणार होते. म्हणजे दुसऱ्या दिवशी दुसरे डॉक्टर तिथे येणार होते. तर आम्ही ज्या दिवशी गेलो नेमकं त्या दिवशी तिथे डॉक्टरच अवेलेबल नव्हते. बाळाचे डॉक्टर होते, बट मेन जे डॉक्टर असतात delivery वगैरे करणारे, तर ते नव्हते. तर मग आम्ही तिथं थांबून करणार काय? तर मग त्यांनी आम्हाला सिव्हिलमध्ये जाण्याचं ऑप्शन दिलं. तिथं गेलो. अगोदर तिथं गेल्यानंतर म्हणजे आम्ही गेलो होतो, म्हणजे तिथं गेल्यानंतर म्हणजे भरपूर लांब आहे आमच्या घरापासून पण, म्हणजे एवढं पण नाही आहे तसं पाहायला गेलं तर, तरी पण अर्धा तास अर्धा ते आणि आतमध्ये जायला जास्त वेळ लागला. तिथे अर्धा तास गेला, म्हणजे असाच आमचा एक तास तर अगोदर गेला. आणि पेन इतकं स्टार्ट झालं होतं, म्हणजे मला म्हणजे थोडं म्हणजे गाडीमध्ये पण बसवत नव्हतं अक्षरशः तेव्हा. मग खूप लेट झालं. मग त्याच्यानंतर मला आणखीच भीती वाटायला लागली का हे डॉक्टर नाही म्हटल्यानंतर मग आता करणार काय, सिव्हिलमध्ये गेलं तर म्हटलं माझं सिझेरियनच करणार. तर मग ते सगळे प्रश्न आणि ते सगळं पेन सगळं एकत्र झालं, म्हणजे असं म्हणजे पूर्ण नाही का काय म्हणतो आपण, त्यामुळं मग म्हणजे का त्यावेळेस मम्मी ते सगळेच हे झाले होते. आता हे डॉक्टर नाही म्हटलं कुणालाच काही कळेना. मग म्हटले का हे म्हटले का जाऊ सिव्हिलमध्ये जाऊ, कारण की माझी अगोदर मी मला तिकडे जायच्या अगोदर म्हणजे माहेरी जाण्या अगोदर आम्ही सिव्हिलमध्ये पण आम्ही ट्रीटमेंट घेतली होती. तशी बाहेर पण ट्रीटमेंट बाहेरच ट्रीटमेंट चालू होती माझी तशी, पण आम्ही नाही म्हणून आम्ही शेवटच्या महिन्याला आम्ही गेलो होतो मिलिटरी हॉस्पिटलमध्ये. तर मग तिथे जाण्याचाच निर्णय घेतला आहे. मम्मी पण म्हणजे तिथं म्हणजे गेलो तेव्हा मम्मी माझ्यासोबतच होती. मग मम्मी पण बोलत होती घाबरू नको, असं तसं असं होत असतं, दुखत असतं. मम्मी तसं सांगत राहायची. त्याच्यामुळं एक मम्मीसोबत होते, त्याच्यामुळे काही वाटत नव्हतं. ते पण आले होते. त्यानंतर मग आम्ही गेलो. माझा भाऊ पण आला होता, माझे दीर होते. आम्ही तिघं चौघंजणं पाच जणं होतो. मग गेलो तिकडं आणि ते जोपर्यंत होते सगळेजणं तोपर्यंत मला काय वाटत नव्हतं. आणि नंतर आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलो. आम्हाला येऊस्तोपर्यंत साडे अक साडे अकरा बारा वाजत आले असते मला असं वाटतं. आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांनी मला एका अशा रूममध्ये घेतलं. म्हणजे असं तिथं थोडीशी लाईट वगैरे कमी होती, म्हणजे लाईटच नव्हती ॲक्च्युली तिथं, म्हणजे त्या रूममध्ये नव्हती. आणि काय त्यांचं असतं ना तिथं, म्हणजे असं लाईट वगैरे लावलेली नव्हती थोडक्यात. आणि त्यावेळेसचा टायमिंग असा होता ना का म्हणजे भरपूर असं काय म्हणतो गरमी होती त्यावेळेस. पावसा पाऊस पण पडत नव्हता आणि गरमी तर काही कमी नव्हती, फुल घाम यायचा. आणि त्या म्हणजे त्या मोसममध्ये म्हणजे त्याच दिवशी इतकी गरमी होती ना बाहेर का बस अक्षरशः हवा सकट नव्हती. आणि नेमकं माझ्या डिलिव्हरीच्या दिवशीच. आणि त्यांनी पण मला एका रूममध्ये घेतलं. तिथं पण म्हणजे मी त्यांना म्हणायचे की फॅन वगैरे लावते, तेवढ्या पुरताच फॅन लावायचे. आणि गेल्यानंतर चेकिंग वगैरे सगळं झालं माझं. आणि मग ते काही कसं सांगत नाहीत काही नाही. आणि आप मग मला थोडासा डाऊट आला नाही का. आणि माझा बी पी वगैरे खूप हाय झाला होता तिथे जाऊस तोपर्यंत. ते हॉस्पिटलला म्हणजे घरून निघलो तेव्हा इतकं मला हे वाटत नव्हतं जे की मला ते हॉस्पिटल चेंज केल्यानंतर झालं. कारण की मिलिटरी हॉस्पिटलमधून मी तिथं त्या स्पेसला पण कम्फर्टेबल झाले होते तिथल्या प्लेसला, पण इकडं यावं लागलं. त्यामुळं मग थोडेसे माझे काय म्हणतो ना असं मला काही कळेना असं झालं. आणि मला असं झालं तिथे गेल्यानंतर मम्मी आणि हे राहिले ला नाही का म्हणजे बाहेर राहिले ते आणि मला त्यांनी एक एकटीलाच आतमध्ये रूमला घेत रूममध्ये घेतलं. मला काय असं काय वाटलं, थोडा वेळ आम्हाला थांबवतील, म्हणजे मम्मी ती माझ्यासोबत राहतील, मग त्यानंतर मेन डॉक्टर येतील, मग त्यानंतर. आणि मग तिथे गेल्यानंतर त्यांच्या नर्स वगैरे होत्या, जे मेन होत्या त्या त्या तर होत्या, पण त्यांनी मला चेक वगैरे केलं. मग मला असं वाटलं मला असं वाटलं की तेव्हा लगेचच मला deliveryसाठी घेणार आहेत, कारण की त्यावेळेस मला माहितीच नव्हता की अगोदर थोडं वेट करतात वगैरे नाही का. मला अगोदर तसं वाटलं पण. आणि त्या रूममध्ये घेतल्यानंतर मला असं वाटलं की ती चेअर वगैरे तिथंची बघून नाही का, बेड वगैरे ते पाहून मला असं वाटलं की म्हणजे लगेचच मला deliveryसाठी घेणार आहेत. आणि मला मम्मीसोबत पण बोलून नाही दिलं, मला बोलून द्यायचं ना, आणि त्यांच्यासोबत पण बोलून नाही दिलं. आणि मग मी त्यांना म्हणायची, त्या नर्सला म्हणायची का त्या त्या दोघांना पण पाठवा, मी दोन मिनटं त्यांच्यासोबत बोलते आणि मग मी नाही का तुम्ही जे म्हणता मी ते करते. त्या नर्स ते मला काय म्हणत होते, मला ते ऐकणं पण म्हणजे असं ऐकणं ऐकायला न येण्यासारखं झालं असं नाही का. ते प्रत्येक गोष्ट मला तीन चार वेळेस सांगायच्या आणि मी त्यांचं ऐकतच नव्हती. मग ते झालं. त्याच्यानंतर मग ते थोड्याशा नाही का मला ओरडून बोलायला लागले नाही का, तू असं कर, मी तुला हे म्हणते ना, तू असं कर तसं कर. मग नंतर एक म्हणजे एक जण होती ती प्रेमाने पण घेत होती, कारण की माझा बी पी पण भरपूर हाय झाला होता त्यावेळेस. आणि कसं थोडं पहिल्या वेळेस जे असतं ना आपल्याला काही माहिती नसतं, म्हणजे स्टार्टिंगला काय कसं काय ते काहीच माहिती नव्हतं. आणि पेन एकीकडं होत होतं, त्याच्यामुळं पूर्ण हे झालं होतं आणि पूर्ण घाम होता मला, म्हणजे इतका घाम ना अक्षरशः असं पाणी गळत होतं म्हटलं तरी चालेल अंगातून. आणि तशीच सिच्युएशन होती काहीतरी आणि खूप घाबरले होते मी तेव्हा. आणि तेवढं सगळं झालं, त्यांनी मग ते झालं. मग त्याच्यानंतर मग ते थोड्या वेळा मला म्हटले की रूममध्ये वेट करा बोलले. आम्हाला वाटलं की आता delivery तेव्हा delivery, कारण की आम्ही इतकं स्पीडने आलो होतो घरून की बास की आम्हाला पण वाटत होतं की आता दोन दिवस घरी वेट केला आणि आता तिसऱ्या दिवशी तर delivery होणारच आहे आणि आज फिक्सच म्हटलं आज होईलच. त्याच्यानंतर मग दुसऱ्या साईडच्या रूममध्ये आम्हाला बसवलं वेटिंगवरती, मग ते होते. आणि तिथं कसं जेंट्सला अलाउड नव्हतं आणि मग त्यांचं माझं तिथं पण बोलणं नाही झालं, फक्त ते त्यांनी फक्त थोडंसं बोलले, मी खाली म्हणे काही झालं म्हणजे नाही का, काही जर वाटलं तर लगेच मला कॉल करा असं तसं तेवढंच बोलणं झालं, दोन शब्द. त्यांची लगेच घाई घाई जेंट्स लोकं खाली जा असं तसं ते चालू झालं. आमचं दोघांचं बोलणं पण नाही झालं तेव्हा पण. आणि बोलणं नाही झालं. मग मम्मी मीच होतो, मम्मी माझ्यासोबत रात्रभर जागी, मी जागी पूर्ण. आणि मग त्यानंतर मग सकाळी जेव्हा आम्हाला पहाटे त्यांनी उठवलं, म्हणजे आम्ही काही जागेच होतो, झोप तर काही लागली नाही बिलकुल. पहाटे थोडं वाटायला लागलं झोप आल्यासारखं आणि पेन कमी झालं. आणि मग त्याच्यानंतर मग पहाटं पाचच्या नंतर मग इतकं पेन व्हायला, म्हणजे एकामागे एक जास्त कळा यायला लागल्या. आणि मग तेव्हा असं वाटलं का आता मग, आणि तेव्हा मला फ्रेश पण वाटायला लागलं, जे की रात्री गेलो होतो तेव्हा मला जितका दम लागत होता त्यापेक्षा मला पहाटे एकदम नॉर्मल फील व्हायला लागलं. आणि मला मला असं वाटलं का हां मी मनाने तयारी झाली की deliveryसाठी, मी माझं मन रेडी झालं असं पहाटं.
पण झालं असं की त्यांनी आम्हाला घाई केली, चला चला तुम्ही वॉर्डमध्ये चला वगैरे. आणि त्यांनी मग आता ह्यांना येऊस्तोपर्यंत पण ते दम खायनात. आणि ह्यांना त्या मॅमनी तिथं म्हणजे त्यांच्यासोबतच म्हणजे काय म्हणतो ना आपण की तुमचे फाईल दाखवा हे वगैरे ते वगैरे, ते डॉक्टरांसोबत बोलत होते. आणि मग त्या इकडं मला त्यांनी नर्स वगैरे त्यांनी घाई केली आम्हाला. मग आम्ही लगेचच म्हणजे काय म्हणतो आपण, मला असं वाटलं की आता Normal delivery करणार आहे तर कशाला वेट करायचा. आणि मग त्यांना येऊस्तोवर मी थांबत होते, पाहत होते, पण त्यांची लई घाई. आणि मग आतमध्ये गेलो तर मग त्यांनी लगेच डिसिजन वगैरे चेंज केला त्यांचा. म्हणजे मला वाटतं आहे का मी नॉर्मल होऊ शकत होते तेव्हा. मग त्यांनी माझं सिझरिंग केलं, C-section. तर म्हणजे झालं पण असं की मला तिथं त्या बेडपर्यंत जाऊस्तोवर पण कळालं नाही. आणि तिथं जेव्हा त्यांनी सगळ्या ते सीझर वगैरे ज्या पाहिल्या आणि तेव्हा मग मी बोलले, मग मला असं वाटलं की नाही का आता सीझरच करणार इथं. आणि मग मला ह्यांच्यासोबत डिस्कस करायला पण झालं नाही की नाही का कमून काय, का आता आम्ही नवव्या महिन्यापर्यंत जसं डॉक्टर म्हणत होते तसंच एकदम आमचं चाललं होतं. मग त्याच्या अगोदर म्हटलं ते पाणी कमी, तर पाणी वाढवण्यासाठी पण त्या डॉक्टरांनीच आम्हाला काही सजेस्ट केलं होतं, ते सगळं केलं होतं, पाणी वाढलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी सगळंच होतं. आणि मग नाही का सिझरिंग कशासाठी करायचं मग मला कळालंच नाही. आणि मग ते ते पण बाहेर म्हणजे मम्मी आणि ते दोघं पण ते नाही नाही म्हणत होते, तरी मग ऑपरेशन थिएटरच्या एकदम बाहेर येऊन थांबले. आणि मग त्यानंतर काय सीजर म्हणजे माझं सीझरच केलं त्यांनी. पण सीझर करूच तर म्हणजे त्या सिच्युएशनला असं वाटत होतं की सीझर जरी केलं तरी पण चाल, काही हरकत नाही मला, कारण की माझी सिच्युएशन नव्हती. म्हणजे मी रूममधून निघूस तर मला असं वाटलं की मी आता प्रिपेअर आहे नाही का नॉर्मल डिलिव्हरीसाठीच रेडी झाले मी. आणि मग नंतर सिझरिंगसाठी म्हटलं तर मग असं वाटायला एक एकूण असं वाटायचं पण माझ्या मनात की जाऊन ते माझं नाही का नॉर्मलला पण मी एवढी प्रिपेअर नाही, म्हणजे नाही का नॉर्मल होईल मला नाही वाटत, मला असं वाटायचं म्हणत मला. आणि सीझर करते ते पण चांगले मला असं वाटलं. म्हणजे सीझर करत होते तेव्हा म्हणजे सीझरचा ऑप्शन घेतला ना, आणि की म्हणते पण मी का बरं झालं यांनी सीझरचा ऑप्शन घेतला, का तर माझ्याच्याने नसतं झालं नॉर्मल म्हणून. कारण की इतकं म्हणजे मला वाटत होतं की काय काय मनात विचार येतात नाही का नॉर्मल म्हणल्यावर. आणि Normal delivery पण काय सोपी नसते, सीझर पण काय सोपं नसतं. आणि मग असं वाटायचं काय जाऊ द्या आता एवढी आपली काय म्हणतो ना अशा ताकद नसल्यासारखं वाटलं नॉर्मल डिलिव्हरीसाठी मला, माझ्यात एवढी काय ताकद ताकद नाही म्हटलं. आणि मग मग सीझरसाठी घेतलं त्यांनी, तर मग सिझरिंग केलं माझं. तर तेव्हा मग त्याच्यानंतरून असं वाटलं की नॉर्मल होऊ शकत होते होऊ शकत होते, कारण की याच्या अगोदर म्हणजे नऊ महिन्यामध्ये असं थोडंसं वाटत होतं की हां माझं म्हणजे नॉर्मलच होणार हे फिक्स असं वाटत होतं मला. आणि सगळ्यांना वाटत होतं तसं, कारण की माझं काय म्हणतो कामावरून म्हणा किंवा सगळ्या आम्ही जे रिपोर्ट वगैरे होते नवव्या महिन्यापर्यंतचे एकदम ऑल क्लिअर होते. आणि त्याच्यामुळं असं वाटत होतं की सगळ्यांना वाटत हिचं नॉर्मलच होणार आहे. आणि त्यांनी केलं सीझर. तर मग नंतर थोडी चीड यायला लागली स्वतःवरतीच, का कशाला नाही का सीझर झालं आणि आता म्हणजे इतके दिवस रेस्ट वगैरे होईन का, किंवा झालाच म्हणा.
पण एक असं वाटतं ना का सीझर झाल्यानंतर आपली तब्येत वाढते वगैरे किंवा पेन खूप राहतं, ते तब्येतीचं जाऊन द्या, बट जे सीझरमध्ये जे पेन असतं किंवा इतके टाके पडतात आणि कशा राहतं सीझरमध्ये बरेचसे लेअर असतात ते कट केले जातात, त्यामुळे आपण थोडं कमी म्हणतात ना आदू झाल्यासारखंच असतं ते एक मोठं ऑपरेशनच म्हटलं तरी नको नाही. तर त्या टाईपमध्ये मग आम्हाला सगळे असं चित्र नंतरून बोलून वगैरे सगळं उतरल्यानंतर दोन तीन दिवसानंतर माझे असे सगळे प्रश्न मला पुन्हा पडायला लागले. आणि त्यामध्ये मग माझी delivery झाल्यानंतर पण आणखीच बी पी हाय व्हायला लागला तीन ते चार दिवसापर्यंत. आणि मग चार पाच दिवस आम्ही हॉस्पिटलमध्येच होतो. मग त्यांनी आम्हाला सहाव्या दिवशी सोडलं. जेव्हा मी नॉर्मल झाला माझा बी पी वगैरे जेव्हा नॉर्मलकडे जायला लागला तेव्हा मग आम्हाला त्यांनी सोडलं. का तर एक असतं सगळ्यांनाच वाटतं नॉर्मल झाली असेल तर आत्ता दोन तीन दिवसात मी क्लिअर झाले असेल, लगेच चालायला लागले असते. पण सीझर झाल्यानंतर आपल्याला एकाच जागेवर बसावं लागेल, म्हणजे तरी दहा पंधरा दिवस. त्यानंतर हळूहळू आपल्याला तसं चालावंच लागतं. हॉस्पिटलमध्येच ते आपल्याकडून लगेच चालवून वगैरे सगळं घेतात आणि त्याच्यामुळे घरी गेल्यानंतर पण आपल्याला थोडंफार चालावं लागतं, पण आपल्याला एवढं जमतच नाही. सीझर झाल्यानंतर पूर्ण बॉडी एकदम वीक पडते. तर त्यामुळंच मग थोडंसं असं मन नाराज झाल्यासारखं झालं होतं सीझर झाल्यामुळं. का तर मुलगी झाली म्हणून एकदम खुश होते. आणि म्हणजे तर मी तुम्हाला सांगायचंच राहिलं की म्हणजे मुलगा झाला का मुलगी, तर मुलगी झाली आणि आमचे सगळे म्हणजे खुश, एकदम खुश झाले. का तर आमच्या घरी पण हे तिघंजणं भाऊ येतं आणि माझ्या सासूबाई येतं, त्यांना पण मुलीची खूप आशा होती आणि हे तिघंजणं झाल्यामुळे इथं म्हणजे मुलगीच नव्हती. आणि मला पण असं वाटत होतं, म्हणजे ह्यांना स्पेशली असं वाटत होतं, मला असं वाटायचं मुलगा होईल आणि त्यांना वाटायचं का मुलगीच होईल आणि ते तसंच झालं. आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे खुश होतो एकदम, म्हणजे मुलगी पण झाली, एकदम गोड मुलगी झाली आणि म्हणजे सगळे एकदम खूप खूप हॅप्पी झाले. आणि मग त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर एकदम विसरून गेले की सीझर होऊन म्हणजे नाही का सीझर वगैरे, मग मग एकदम काही नाही वाटलं मला, म्हणजे मुलीला पाहूनच म्हणजे हे झालं माझं नाही का, काही नाही म्हटलं की ठीक आहे. आणि ती जर सिच्युएशन जर मी आठवली ना आज पण तर मला असं नको नको वाटतं, का तर ती सिच्युएशनच थोडी हे होती, कारण की असं नॉर्मल वातावरण बाहेरही नव्हतं आणि माझं पण होतं. त्याच्यामुळे जे सिझरियन केलं यांनी जे नाही का डिसिजन घेतलं ते मला ठीक वाटतं आहे, because नाही मला मला स्वतःलाच थोडंसं हे वाटतं आहे, कारण की मला एवढा दम नसता निघाला. आणि मेन म्हणजे सिझरियन केलं ते चांगलं झालं, किंवा माझा बी पी पण खूप हाय होता आणि एकदम हाय बी पी जर असेल तर नाही का एक एवढं रिस्क घेणं हे आपल्यासाठी पण चांगलं नसतं. आणि कधी कधी आपण म्हणतो की डॉक्टर वगैरे सिझरियन वगैरे करतात, म्हणजे नाही का ते थोडा वेट नाही करत, आपण वेट करू शकतो पण ते करत नाही. पण कधी कधी असं पण असतं की आपल्याला सगळ्या सिच्युएशन माहिती नसतात आणि म्हणजे कोणत्या सिच्युएशनला हे पण डॉक्टर सांगतात ते काय आपल्या ह्याच्या पलीकडे नाही सांगत. त्याच्यामुळं थोडंसं नाही का नंतर विचार केला तर म्हटलं बरं झालं की म्हणजे नाही का ह्यांनी जे डिसिजन घेतलं तर ते एकदम नाही का परफेक्ट होतं त्यावेळेसाठी. आणि कसं त्या दिव त्यावेळेसचे म्हणजे मे जूनमध्ये तर ह्या वर्षी तुम्हाला माहितीच आहे किती ऊन होतं. ऊन असल्यामुळं ती गरमी पण खूप होती. जूनमध्येपर्यंत जून महिन्यात म्हणजे पंधरा तारखेपर्यंत काय पाऊस तर काय पडला नव्हता. माझी delivery झाली त्याच्यानंतरही पाऊस नव्हता पडला आणि त्याच्यामुळं मग माझी delivery झाली त्याच्यानंतरही पाऊस नव्हता पडला आणि तेव्हाचं सिच्युएशनच वेगळी होती आणि त्यामुळं मला असं वाटलं की नाही का जे झालं ते चांगलंच झालं, म्हणजे सीझर झालं तर ठीक आहे, सीझर तर सीझर. आणि नंतर अशी होती माझी नाही का जर्नी, म्हणजे माझी delivery journey. तर अशा पद्धतीने माझी delivery journey झाली. तर तर अशा पद्धतीने माझी delivery journey होती. I hope की तुम्हाला मा माझ्या व्हिडिओमधून थोडीशी इन्फॉर्मेशन भेटली असेल. जे माझ्यासारखे म्हणजे काय म्हणतात ना, ज्यांची फर्स्ट delivery झाली आहे किंवा नाही का होणार आहे त्यांच्यासाठी थोडीशी हेल्पफुल राहील, कारण की थोडासा सस्पेन्स ठेवाच लागतो. आणि काय होतं की म्हणजे भीती तर सगळ्यांनाच वाटत असती, पण काहींचा बी पी वगैरे एकदम नॉर्मल राहतो तरी पण पण असं नाही का सगळ्यांचाच राहतो, तर काही काहींचा तर हाय पण होतो. आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे काय म्हणतो आपण सगळं जे हॉस्पिटलमध्ये गे घरचं वातावरण वेगळं राहतं, पण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरचं वातावरण वेगळं राहतं, त्यामध्ये पण चेंज होतो. म्हणजे आपलं माइंड जे असतं त्यामुळे त्यावेळेस असं वर्क नसतं करत. थोडक्यात सांगितलं गेलं तर म्हणजे नाही का मला तसं झालं होतं की माझं नाही का म्हणजे काय म्हणजे मला विचार म्हणजे ते विचारच येत नव्हते थोडक्यात सांगायचं तर. फक्त माझं जीवाचं म्हणजे असं मला असं वाटायचं सगळं काही ऑल म्हणजे ऑल क्लिअर म्हणजे सगळं व्यवस्थित व्हावं. आणि दुसरी गोष्ट की म्हणजे नाही का सगळं काही delivery होईपर्यंत, delivery झाल्यानंतर सगळं काही व्यवस्थित असावं असं मला वाटत होतं. आणि त्यावेळेस पेन पण इतकं हाय होतं की त्यावेळेस असं कळत सकट नाही का आपण नेमकं काय डिसिजन घ्यावा की काय नाही. आणि म्हणजे आपल्यालाच कळत नसतं का आपल्याला काय होतं थोडक्यात. तर मग असंच काहीतरी झालं होतं. आणि तर आजच्या व्हिडिओवर आता भरपूर लाँग व्हिडिओ झाला आहे ॲक्च्युली. तर आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि थोडीशी इन्फॉर्मेशनही भेटली असेल. ज्या न्यू म्हणजे मम्मीज होणार आहेत किंवा ज्यांची delivery पण झालेली आहे त्यांना असे काही अनुभव आले असतील आणि मला जे काही अनुभव आले हे तर मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. तर चला तर भेटूया अशाच आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.